नमस्कार, आज आपण सुक्या मच्छीचं झणझणीत असं रस्सा बनवणार आहोत आणि अंड्याची पोळी किंवा ऑमलेट बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा रस्सा तयार होतो. तर आज आपण इथे सुका कोलिमचा रस्सा बनवणार आहोत. काही ठिकाणी कोलिम म्हणतात तर काही ठिकाणी सुकट असं सुद्धा म्हणतात. तर आज आपण इथे झणझणीत असा रस्सा बनवणार आहोत. सुकी सुकट म्हणजेच सुकी कोलिम आपण इथे चाळणीने चाळून घेतलेला आहे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. वांगी आणि बटाटे चिरून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. घरगुती लाल तिखट 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, आमसूल, आलं लसूण पेस्ट आणि कांदा. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम करून झाल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा सतत ढवळत राहायचा म्हणजे सर्व बाजूने छान तळला जातो. तर इथे आता कांदा तळून झालेला आहे आणि आता आपण एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेला एक टोमॅटो. कांदा आणि टोमॅटो लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा टोमॅटो आपण एकजीव होईपर्यंत परतवून झालेला आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर 1 चमचा आपण इथे आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट आपण 1 मिनिटभर परतवून घेणार आहोत, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर स्लो गॅसवर आपण इथे आलं लसूण पेस्ट परतवून झालेली आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. मसाल्यांमध्ये आपण घरगुती लाल तिखट 1 चमचा घेतलेला आहे आणि गरम मसाला 1 चमचा. तर घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तेल सुटेपर्यंत आपण मसाले परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाले आपण तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहोत. मसाले परतवून झालेले आहेत आणि आता आपण वांगे आणि बटाटे आपण चिरून घेतलेले आहेत, ते आपण आता मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आपण प्रथम पाण्याचा वापर न करता मसाल्यामध्ये वांगे आणि बटाटे आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता वांगे आणि बटाटे आपण मसाल्यामध्ये परतवून झालेले आहेत आणि गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तर कोणताही रस्सा भाजी असू दे किंवा कोणताही रस्सा असू दे, तर त्याच्यासाठी आपण इथे गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे छान तर्रीदार रस्सेदार अशा या भाज्या तयार होतात. तर इथे आता आपण वांगी बटाटे आपण रश्श्यामध्ये व्यवस्थित अशी ढवळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करायची आहे आणि वांगं बटाटा आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे आता झाकण ठेवून वांगं बटाटा शिजवून घेणार आहोत. वांगी आणि बटाटे शिजेपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे, ते आपण मिक्सरमध्ये पाण्याचा वापर न करता बारीक असं वाटून घेणार आहोत. तर गॅसवर आपण खोबरं भाजून घेतलेलं आहे. तर इथे आपण पाण्याचा वापर न करता खोबरं बारीक असं वाटून घेतलेलं आहे.
तर इथे तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. तर इथे आपण हे वाटण असंच कोरडं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर इथे आता वांगी आणि बटाटे कितपत शिजलेलं आहे ते पाहूया. वांगी पटकन शिजली जातात, बटाटा शिजायला थोडासा वेळ लागतो. तर बटाटे कितपत शिजलेले आहेत ते पाहूया. अतिशय चविष्ट झणझणीत असा हा रस्सा तयार होतो. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता बटाटा कितपत शिजलेला आहे तो पाहूया. तर इथे पाहू शकता बटाटा छान मऊसर असा शिजलेला आहे. बटाटा शिजल्यानंतर आपण जी कोलीम म्हणजे सुकी सुकट आहे ती आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि इथे आता आपण कोलीम म्हणजे सुकटीचा वापर करणार आहोत. सुकी सुकट आपण आता रशामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करायची आहे आणि रस्सा आपण व्यवस्थित असा ढवळून घेणार आहोत. 2 ते 3 आमसुला म्हणजे कोकमचा वापर करणार आहोत. कोकमामुळे खूप छान अशी चव येते. इथे तुम्हाला कोकम आवडत नसतील तर तुम्ही चिंचेचा गुळाचा वापर करू शकता. तर तुम्हाला आता इथे रस्सा कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. आपण हा रस्सा भाताबरोबर खाणार आहोत. तर हा रस्सा तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाणार असलात तर इथे तुम्हाला रस्सा कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे सुकी सुकट म्हणजेच कोलिमचा रस्सा ढवळून झालेला आहे आणि आता आपण वरून बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. तर इथे आता रश्श्याला एक उकळ येऊ द्यायची आहे. रश्श्याला उकळ आल्यानंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि जे वाटण तयार करून घेतलेलं आहे खोबऱ्याचं ते वाटण आपण रश्श्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला रस्सा कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही खोबऱ्याचं वाटण आहे ते वापरू शकता. तर साधारण आपण 1.5 चमचा आपण इथे खोबऱ्याचं वाटण वापरणार आहोत. शिल्लक राहिलेलं हे वाटण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता. तर इथे आपण 1.5 चमचा सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, त्याचा वापर केलेला आहे आणि इथे आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मीठ आणि खोबऱ्याचा वापर करून झाल्यानंतर रस्सा आपण एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे आता रस्सा ढवळून झालेला आहे. तर इथे आता आपण एक उकळ येऊ द्यायची आहे. कालवणाला म्हणजे रश्श्याला छान उकळ आलेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे कोलीम म्हणजे सुक्या सुकटीचा रस्सा छान झणझणीत असा तयार झालेला आहे. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि इथे आपण अंड्याची पोळी करून घेणार आहोत. अंड्याची पोळी बनवण्यासाठी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, चिमूटभर हळदीचा वापर करणार आहोत आणि चवीनुसार मीठ. तर मीठ आणि हळद आपण कांदा, मिरची आणि कोथिंबीरीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे अंड्याची पोळी आपण बनवतो त्याला रंग खूप छान येतो आणि चवीला खूप छान लागतो. तर इथे आता अंडं फोडून आपण कांदा, मिरची आणि कोथिंबीरीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. एक मिनिटभर आपण अंड कांदा, मिरची आणि कोथिंबीरीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे अंड्याची पोळी छान तयार होते. कांदा मिरचीमध्ये अंडं जेवढं आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ तेवढं अंड्याची पोळी छान एकदम हलकी अशी तयार होते. तर इथे आता कांद्यामध्ये अंडं मिक्स करून झालेलं आहे आणि आता ऑमलेट करून घेणार आहोत, म्हणजे अंड्याची पोळी बनवून घेणार आहोत. एका फ्राय पॅनमध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घेणार आहोत. तर इथे आता फ्राय पॅनमध्ये आपण थोडं तेल गरम करून झाल्यानंतर आपण अंड्याची पोळी म्हणजेच ऑमलेट करून घेणार आहोत. तेल आपण सर्व पसरवून घेणार आहोत. तेल पसरवून झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर इथे आता अंड्याचं मिश्रण आपण तव्यावर पसरवून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. अंड्याचं मिश्रण पसरवून झालेलं आहे. एक बाजू छान खरपूस अशी तळून झाल्यानंतर आपण ती पलटून घेणार आहोत. तर इथे एक बाजू छान खरपूस अशी भाजून झालेली आहे आणि आता आपण अंड्याची पोळी पलटून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान अशी खमंग खुसखुशीत आणि खरपूस अशी अंड्याची पोळी तयार झालेली आहे. तर इथे अंड्याची पोळी म्हणजेच ऑमलेट तयार झालेलं आहे. एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट झणझणीत असा सुक्या सुकटीचा म्हणजे कोलिमचा रस्सा तयार होतो. नक्की रेसिपी बनवून बघा. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.